नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष सगळ्यांना आरोग्याचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना. आणि वर्षाची सुरुवात पण बघा ना गुरुवारापासून झाली आहे. सगळ्यांना आनंदाचं जावं हे वर्ष पूर्ण युट्यूब फॅमिलीला. आणि आज आपला बेत आहे भाजी खायचा कंटाळा आला बरं का. मेथी भरपूर निघाली आपल्या शेतामध्ये, तर दररोज भाजी भाजी करण्याऐवजी आज मेथीचे धपाटे केले तर तर या सगळ्यांनी खायला. आता निघायचंय आपल्याला शेताकडे. तर शेतामध्ये भरपूर कामं चालू आहेत बघा.
आणि सगळं घरचं आवरलं, सगळे डब्बा बिब्बा बांधला आणि नंतर आलो होतो आम्ही शेतामध्ये. आणि शेतामध्ये आज बरंच काम होतं, दररोज शेतकऱ्याच्या मागं सारखे काम असते. तर तर हे बघा मी काय आणलं आहे पोत्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये आहे खत आणि खत एकदमच असा ढेकूळ होऊन बसला आहे. तर तेच आता एकदम बारीक करायचं आणि नंतर आपल्या गव्हाला शिपायचं आहे. तर हे कशानं झाला काही माहीत नाही, पाण्यानं पण पाणी पडल्यामुळं पण होते किंवा गार वातावरण असल्यामुळं पण खताचा असा ढेकूळ होते बरं का. तर खूप मोठा झालेला होता, किती पायानं आदळलं किंवा मोठ्यानं पोतं जरी टाकलं खाली तर बारीक होत नव्हतं. मग सगळं पोतं सोडलं आणि आपल्या दगडानं ठेचू ठेचू बारीक बारीक केला आणि दोन खतं मिक्स केले आणि नंतर गव्हाला टाकला होता. तर आज आहे एक तारीख, नवीन वर्ष. आपल्या शेतकऱ्याला तर कधी सुट्टी नसती या, वर्ष नवीन असो का जुना असो, तसं तर आपलं मराठी वर्ष पाडव्याला चालू होते. आणि पाडव्यालाच आपल्या ज्या काही आपण म्हणतो ना सुरुवात करतो ती मराठी माणसाच्या तर पाडव्याला सुरुवात होती या. तर पाडव्याला तेवढं आपण घरी राहतो, पुरणाचा स्वयंपाक करतो. तर तर आता हे ह्याच्यानुसार पण चालावं लागतं आपल्याला तारखेनुसार. पण आज आहे नवीन वर्ष आणि आमचं हे काम चालू आहे आज. तर सगळा ढेकूळ आम्ही नंतर दगडाने फोडला आणि नंतर बारीक बारीक केलं. तर ह्याच्यामध्ये युरिया खात होता आणि सगळा फोडून बारीक केला आणि नंतर आम्ही सगळं गव्हाला टाकायला चालू केला.
शिपायला ती शिकणार आहे.
तुझे तू शिकणार आहेस?
नाही.
नीट चला मॅडम. तर आता झाला आपला खत टाकला. आता अगोदर खुरपून घेतलाय आपला गहू आणि आज टाकला खत. तर सगळा खत टाकायचा झालाय आता आणि थोडा उरलाय. आता आपण आपल्या मिरच्याला पण टाकून घेऊ खत. तर आपला गहू हे महागून पेरला होता, थोडा उशीर झालेला होता, पण आता खत खुरपीने झाली आहे. तर आता चांगलं पाणी दिल्यानंतर दोन ते चार दिवसात आपला गहू एकदम नंबर एक दिसतोय बघा. चला तर आता जे ह्याच्यामध्ये जाऊ, मिरच्याचा मिरच्याला टाकू खत.
गहू तसा जरा पातळ वाटायला बरं का, पण नंतर आता पाणी आणि खत झाल्यानंतर पातळच असं मोठाला बुड धरीन असं वाटायला. आणि इथं आहेत आपल्या मिरच्या, तुरी म्हणजे तुरीमध्येच आम्ही थोड्या मिरच्या लावलेल्या आहेत, आपल्याला घरी खायपुरत्या मिरच्या आहेत. तर मिरच्याला पण खत टाकून घेतला आणि आता केलं पाणी चालू. तर खुरपून घेतलं आणि पाणी चालू केलेलं आहे आपल्या सौर ऊर्जेवरचं.
खत जेवायला आता इकडं पाणी सोडले ना खात ह्याला, इकडं पण सोडलेलं आहे, दोन्हीकडे पण पाणी चालू केलंय. तर इकडं लसणाला चालू आहे आपलं पाणी. स्प्रिंकलर ह्याच पाणी आहे, सौर ऊर्जेवरचं पाणी. तिकडं पण चालू, इकडं पण पाणी. इकडं पण किती फुले आले ना, आपण बोरपेक्षा जास्त यायले.
हम्म. या मंडळी जेवायला. तर जेवायला बघा काय काय आणलं या. मेथीच्या भाजीचा कंटाळा आलाय खाऊन खाऊन, तर मेथीच्या भा- भाजीचे धपाटे केले. तर त्याचबरोबर भाकर आहे, चपाती आहे, इकडं आहे बघा जाम, केळ, तोंडी लावायला मेथीची भाजी, कांद्याची पात आणि हे बघा हे ढाळे आले सध्या खायला. तर ढाळे पण आणले ते आणि आणि धुवून घेतलं कारण आम भरपूर आहे, तर धुवून घेतले. आणि त्याचबरोबर ना धपाट्याबरोबर आपल्या ऊसाचा पाक आहे. तर जुनी माणसं ना जास्त गुळ खाते, तर तर ह्या पाकाबरोबर ना धपाट एकच नंबर लागतंय. तर या सगळ्यांनी जेवायला नंबर एक जेवण आहे बघा शेतामधलं. तर या तुम्ही पण जेवायला.
आणि कोणत्या पण पिकाला पाणी चालू केल्यावर खरंच खूप छान वाटतंय. शेतकऱ्याचं मन एकदम अगदी भरून येतंय. आणि तुषार असे चालू झाली आणि दोन ते तीन तासापर्यंत आम्ही पाणी चालू ठेवलं आणि नंतर बंद केलं, कारण आपला खत पण पूर्ण विरघळला आणि सगळ्या गव्हाला पाणी पण झालं आता. तर चला आता इथंच थांबते व्हिडिओला. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटद्वारे. तर चला भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद सगळ्यांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल.